सरकार तर भाजपचाच यायला पाहिजे, पण अं, बीडला अं, pankja munde नाही पाहिजे.
हा
पालीतल्या गावातून एक हजार मतदान होणार.
एक हजार मतदान, पण तीन हजारापैकी दोन हजार मतदान दुसरीकडे चाललं ना.
हो, मग दुसरीकडे चाललंय. पण मला काय म्हणायचं, त्याला दहा वाट आहेत ना त्या दोन हजाराला.
हम्म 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 बर बर दहा
मला सांगा ना, त्याला दहा वाट आहेत ना. त्याला एक हजार भेटलं, त्याला दहा हजार, दहा वाट आहेत, दहा मतदान, दोन हजार मतदाराला.
बर
किती मतदार उमेदवार उभा आहेत ते?
बर
मग हे फाईट आता टफ आहे.
आपण टप कशी होणार? सगळे नेते भाजप सोबत आहेत,
हं? भाजपसोबत जरी असले तर जनता तर पाहिजे ना.
जनता सोबत नाहीये.
<laughs> जनता तर पाहिजे ना.
समजतं इथं की.
मग.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. बीड तालुक्यातील पाली या गावामध्ये आलेलो आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की loksabha निवडणूक जवळ आलेली आहे. तेरा तारखेला लोकसभेचं मतदान आहे आणि नेमका बीडचा खासदार कोण होणार, जनतेच्या मनात कोण आहे खासदार, बीडकर नेमका कोणाला यावेळेस खासदार म्हणून दिल्लीला पाठवणार आहेत, आपण जाणून घेण्यासाठी गावखेड्यामध्ये पोल घेण्यासाठी येतोय आणि आज आलेलो आहोत पालीमध्ये. पालीकर नेमका खासदार म्हणून कोणाला पाहतात आपण जाणून घेणार आहेत. इकडे काही गावातले तरुण मंडळी आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूयात. नेमका पालीकरांनी काय ठरलेलं आहे, नेमका यावेळेस खासदार म्हणून कोणाला पाठवायचंय, एकंदरीत काय भावना आहेत, विकास कामं कोणती आहेत, जनतेच्या मनामध्ये नेमकं काय, हे सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. दादा नमस्कार.
त्यांच्याकडे काय?
नमस्कार नमस्कार, काय चाललंय एकंदरीत?
नमस्कार नमस्कार बोला. बाप्पा चालते ना आमच्याकडं, बजरंग बाप्पा.
बरं, बजरंग बाप्पा काय बरं आता, म्हणजे बजरंग बाप्पाच का, pankja munde का नको?
नाही, मागच्या दहा वर्षात जो विकास केला त्यांनी त्याच्या बदल्यात आता आम्हाला दुसरा विकास पाहिजे गावाला.
हम्म काय पाहिजे नेमका?
बाप्पा पाहिजे आम्हाला.
बाप्पा पाहिजे, pankja munde नको.
हम्म.
पण आता एवढा मोठा रोड जातोय तुमच्या गावातून, हे रोड वगैरे म्हणतात की
नाही नाही, आ- नसता केला तर बरं झालं असतं.
हा
असंच नसता केलं तर बरं झालं असतं.
नसता गेलं तर बरं झालं. काय झालं रोड, काय झालं?
हे रोडने काय झालं, रोडवर लोन केलंय सरकारने, पुन्हा आमच्याकडून टॅक्स वसूल चालू आहे त्याचा.
हा हा रोडचा बर.
हम्म.
तर बजरंग बाप्पा निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे, बजरंग बाप्पा पाहिजे त्यांना. इकडे अजून काही मंडळीत आपण विचारू सगळ्यांना नेमका. अम्मा नमस्कार, काय चाललंय?
बोला. नमस्कार. काही नाही, बोला ना.
निवांत आहे. बरं, आता loksabha निवडणूक आली आहे, काय वाटतं बीडकर कोणाला खासदार म्हणून पाहतायत?
बीडकराचं आपण कसं सांगू, पण माझं वैयक्तिक सांगू शकतो मी.
हा हा काय वाटतं तुम्हाला, कोण होईल यावेळेस खासदार?
होईल कोण नाही, आम्ही कोणाला देणार हे विचारा ना.
हा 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 बरं, काय पालीकर कोणासोबत आहे, तुम्ही कोणासोबत आहे, तुम्हाला काय वाटतं कोण, तुम्ही कोणासोबत आहे?
होईल आमच्या हातात थोडंच आहे. पालीचं माहीत नाही, माझं वैयक्तिक सांगतो ना. आम्ही bajrang sonavne करणार.
bajrang sonavne येतील का, निवडून येतील वाटतं?
कशामुळे नाही यायचे?
निवडून येतील.
का नाही यायचे?
काय नेमकं असं तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
येते, शंभर टक्के येते.
शंभर टक्के येतील. तर बघू शकताय पालीमध्ये आपण जे मत घेण्याचा प्रयत्न करतोय, बजरंग बाप्पाला पसंती या ठिकाणी दाखवली जाते. परंतु आता प्रचार सध्या सुरू आहे, भारतीय जनता पार्टीकडनं जे उमेदवार आहेत ते दाखवतात की आम्ही विकास कामं केले आहेत, ग्रामविकास मंत्री असताना भरपूर शेतकऱ्यांना निधी दिला आहे, असं बऱ्याच गोष्टी आहेत.
घरून दिला का? घरून दिला का?
सरकारचाच दिलाय.
ते करतो सगळं, द्यावंच लागतो, करावंच लागतं, काम करावंच लागतं.
अच्छा, ते कर जे काम केलं ते कर्तव्य होतं. पण आज बदल कशासाठी पाहिजे असं वाटतं?
पंधरा वीस वर्षाला एकाच घरात सत्ता आहे, बदलायलाच पाहिजे ना. सत्ता एका जागेवर नाही पाहिजे.
घराणेशाहीमुळे बदल पाहिजे.
नाही, घराणेशाही म्हणून नाही, पण एका जागेवर नाहीच पाहिजे, कुठलाही पक्ष असो, नाही पाहिजे, बदलायलाच पाहिजे.
हम्म हम्म एका जागेवर नाही पाहिजे. तर बघू शकताय कुठेतरी बदल करावा आणि बदलाची भूमिका या ठिकाणी. काय वाटतंय, लोकसभा निवडणूक जवळ आली, कोणाला करायचं खासदार?
ते सरपंच सरपंच
तुम्हाला काय वाटतं, सरपंचाचं मत त्यांना एकच मध्ये, तुम्हाला एकच आहे?
खासदार pankja munde शंभर टक्के.
pankjatai munde.
हं.
बर, गावकरी बाकीचे म्हणतात बदल करायचा आहे, बजरंग बाप्पा नको म्हणतात.
ते त्याच्याविषयी नाही आपण बोलतो, ते कसं ताई सांगते आणि त्याच्यावर अवलंबून आहे आता ते.
अच्छा, तुम्हाला वाटतं ताई निवडून येतील?
हा.
बर, इकडे अजून काही मंडळी आहेत. काय वाटतं, तरुण मतदार कोणासोबत आहे आज?
फक्त बजरंग बाप्पाच्या पाठीमागं.
<coughs> बजरंग बाप्पा का बरं, pankjatai का नको?
हा, नाही, दहा वर्ष काय विकास केला त्यांनी, सगळं बघत आहे ना महाराष्ट्र सगळं.
हम्म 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 विकास नाही, हायवे गेलाय गावातून मोठा समोर.
हा हा, काहीच नाही विकास. कोणता? हा, त्यांचं त्यांचा काय संबंध आहे?
हा
हा, काँग्रेसच्या काळातलं काम आहे हे.
हा हा
कवा काम मंजूर झालेले काय उगा आता हे नाव लावायले तर.
काँग्रेसच्या काळातले.
हा,
तर काय पंकजा म्हणून नको आहेत मग,
pankja munde नकोच, फक्त बाप्पा.
फक्त बाप्पा. बर, इकडे अजून मध्ये काही मंडळी आहेत, आपण सगळ्यांना विचारणार आहेत.
हा, तू तरी.
तुम्हाला काय वाटतं, लोकसभा निवडणूक जवळ आली काय? तर या ठिकाणी अजून काही शेतकरी मंडळी, खरं तर आपल्याला या भावना जाणून घ्यायच्यात. काय वाटतं मामा, शेतकरी कसं खुश आहे का सध्या?
नाही ना, शेतकऱ्या इतकी बिकट अवस्था कोणाचीच नाही.
हा, काय कमी पडलं शेतकऱ्याला?
शेतकऱ्याला काहीच नाही.
पीक विमा, अनुदान.
पीक विमा अनुदानाने काय फरक पडतो? हजार दोन हजारांनी काय फरक पडतो?
हा,
शेतीचं नुकसान थोडंच बा, हजार दोन हजार दोन हजारांनी काय होतंय?
पण मोदी पाठवतात दोन हजार, नाही होत काय?
नाही, काहीच होत नाही.
काय मग कोणाचं आणायचं सरकार?
ब- सरकार तर भाजपचं यायला पाहिजे, पण अं, बीडला अं, pankja munde नाही पाहिजे.
हा, सरकार भाजपचं पाहिजे, पण बीडला pankja munde नाही पाहिजे.
हा हा हा, नाही पाहिजे. हा, अहो तिच्या बहिणीने दहा वर्षात कमीत कमी वा दिवसाला एक मीटर काम केलं रेल्वेच दहा वर्षात.
का बरं नेमकं असं का?
त्याचा हा एक मीटर दिवसाला एक मीटर काम.
दहा वर्ष दिवस. हा, अच्छा,
हा, दहा वर्षात काही करू शकले नाही ती.
बरं, रेल्वेचा प्रश्न तसाच राहिला अजून.
हा.
तर बघू शकता या भावना आहेत शेतकऱ्याच्या आणि बीडकरांच्या की pankja munde नको आहेत, पण भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तरी चालेल, भारतीय जनता पार्टीचं सरकार पाहिजे असं म्हणणं. इकडे तरुण मतदार आहे, तरुण मतदाराला काय वाटतं नेमकं बघूयात. काय का मतदान आहे का तुला? नाही मग शाळेत जातोय का नाही?
नाही, मला मतदान नाही. हा.
काय काय करतो, पळतो का म्हणाचा?
हा.
काय करतो, नाव काय तुझं?
सो सोहेल शेख.
बर, काय करतोस, काम काय करतो?
काम काहीच नाही, शाळेत जातो.
शाळेत जातोय.
हा.
बर, आता काय वाटतं, वातावरण काय काय वाटतं तरुण पोरांना, काय वाटतंय ज्यांना मतदान नाही, असं काय चर्चा चालू आहे का नाही?
कायचं?
कोण यायला पाहिजे निवडून, कोण यायला पाहिजे वाटतं?
हा, चालू ना. बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा, सगळीकडे चर्चा चालू आहे.
हा. हा.
बर, तर बघू एकदा मतदान नाही अजून, पण बजरंग बाप्पाकडे लक्ष आहे त्यांचं. तुम्हाला काय वाटतं एकंदरीत काय परिस्थिती यावेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये, कोण खासदार व्हायला पाहिजे?
बजरंग बाप्पा.
का बरं बजरंग बाप्पाच का? सगळेच बजरंग बाप्पा म्हणतात.
बजरंग बाप्पा निवडून यायला पाहिजे. ह्यांनी काय केलं दहा वर्षाला सत्ता ह्यांची, काय केलं खासदार इथं कामच नाही.
हा, कामच नाही तर.
आणि स्वतःचा निधी खर्च करता आला नाही त्यांना, बाकीचं काय करू शकते ते?
हा, निधी खर्च नाही केला.
हां.
तर बघू शकताय सगळे इकडे बजरंग बाप्पाच म्हणतात. मंडळी आहेत. मामा राम राम, काय चाललंय?
मजाबाज.
काय पैसे काढायला काय मोदीचे दोन हजार?
हम्म हम्म
कोणाला करायचं मतदान यावेळेस?
करू नका जेशी दान.
pankja munde बजरंग बाप्पा?
मग ते दान गुपित केले का असं बोलायला केलेलं आहे का? गुपित करू ना.
गुपित पेटीमध्ये दाखवून द्यायचंय.
हा हा
बरं जाऊ द्या, शेतकरी खुश आहे का नाराज आहे सध्या?
हा मजाबाज आहे शेतकरी, मजाबाज आहे, सगळे मजाबाज आहेत.
शेतकरी माझ्या बाजू, सगळे माझ्या बाजू. बरं, पुन्हा एकदा हे सरकार आणायचं का बदलायचंय?
ते आता तुम्ही ठरवा, आम्हाला नाही काही ठरवता येत.
पण काय वाटतं शेतकऱ्याच्या मनात काय आहे?
अहो तुम्हाला सांगतो, आम्हाला काय कळत आहे तुमच्या बघा ना, तरुण पोराला द्या ना ते.
मामा? पण तुमचंच मत निर्णायक आहे.
हे आमचं मत कोण आमचं धनगराचं ऐकत आहे येड्यावानी उगं काहीतरी.
आ?
आम्हाला काय बोलता येते आणि काय बोलावा.
कोणासोबत येत आज तुम्ही, pankja munde की bajrang sonavne?
नाही, आम्ही सोबती मी एकटाच आहे. माझ्या घरदार सुद्धा माझ्या संग नाही तर काय बोलावं आता मला कोण?
तुमच्यासोबत घरदार पण नाही, एकट्याचं मत, अकेला चलो, एकटेच,
नाही नाही नाही, मी एकटाच आहे. एकटेच. आपलं कोणी ऐकत नाही, आपण कोणाचं ऐकत नाही, बस मी एकटीच. मग दुसरं कोण आहे सोबत? जायचं जायचं एकट्यालाच, यायचं.
बाकी कोणी ऐकत नाही. तर बघू शकताय बाबा म्हणतायत एकटा आहे मी आणि मतदान उघड करायचं नाही, गुपित मतदान आहे असं त्यांचं म्हणणं. इकडे काय मंडळी? बाबा राम राम.
राम राम.
काय काम चाललंय?
काय चालतं हे असलं?
काय शेतकऱ्याच्या आयुष्यात काय चाललंय नेमका?
काय नाही, मजाच चाललंय. काय चाललं?
शेतकरी मजेत आहे.
हा.
काय काम करताय सध्या?
काय नाही, शेळ्या बघतो.
शेळ्या. बर, शेतकरी खुश आहे?
हा.
बर, आता loksabha निवडणूक आली आहे, तेरा तारखेला मतदान आहे, काय लक्षात असेल मग सगळं?
आली ना. आहे ना.
कोणाला नाही निवडून ह्यावेळेस?
आणून बाप्पाला.
बाप्पाला ठरलंय असं?
हा. ठरलं, म्या मपलं ठरलंय, बाकी जगाचं नाही ठरलं.
हा ना, तुमचं तुमचं मी तुमचं तुमचंच विचारतोय, ठरलंय.
होय, उगं म्हणा. हा, बाकी हा.
बर, काय बरं तुमच्या परिसरामध्ये सगळे बाप्पाच म्हणतायत नेमकं कशामुळे?
हा, पण काय करायचे, व- वरसा ह्यांनाच, वरसा ह्यांनाच, नवं जुनं काही करावं लागेल का नाही?
नवं जुनं करायचंय, कुठेतरी नवं जुनं पाहिजे, <laughs> बदल पाहिजे असं बाबाची भूमिका आहे.
हा, मग काय करायचं ते? हा.
इकडे काही तरुण मुलं आहेत, त्यांना पण आपण विचारणार आहे. काय वाटतंय तरुण मतदार कोणासोबत आहे? तरुण मतदार कोणासोबत आहे आज?
बजरंग बाप्पा संग.
बजरंग बाप्पा सोबत. का बरं बजरंग बाप्पा कशामुळे नेमकं? आता मी एका हॉटेलमध्ये आलेलो आहे आणि आपण बघू शकताय गावकरी इथं बसलेले सकाळी सकाळी चहा नाश्त्यासाठी. मामा नमस्कार,
आता काय मला बोलता येत नाही काही. ते तिकडे मास्तर लोक आहेत, चांगले लोक आहेत. माझं काय आड आणि मान शेतकरी माणूस, मला काय बोलता येणार?
मी अडाणी माणसासंगच बोलायसाठी आलोय.
<laughs> हा, काय काय बोल.
मामा
हा, त्यांच्याकडे द्या.
मी पण शिकलेलो नाही, मग मला त्यांच्यासोबत बोलता येत नाही.
नाही नाही, काय आपल्या ब- काहीच बोलता येत
बरं जाऊ दे, तुमचं काय चाललंय? तुमचं इकडे बघा, माझ्याकडे बघा, त्यांचं ना काय, तुमचं काय चाललंय?
हा, काय नाही, हे काय बसलो हॉटेलमध्ये येऊन.
काय काम करता सध्या?
काय नाही, आज मोकार हाता.
रिटायरमेंट घेतली आता कामातून,
हा कामातून रिटायरमेंट घेतली.
मग कोण बघतंय आता घरातले काम?
आता पोरं सो पोरं सोर बघत दोन बघ ना आता.
काय करीत पोरं काम?
काय नाही, एकाची आहे टी व्ही दुकान आहे, टी व्ही टेप ते रिपेअर करतंय.
हा हा हा
हां, एक रानात आहे.
एक रानात शेती काम करतोय.
हम्म.
शेतकरी खुश आहे मामा सध्या?
आहे बरे आपलं साधारण. चार चार पाच एकर जमीन नाही, काय बुरे जनावर येऊ देणार काय व्हायनात.
मजा आहे शेतकऱ्याची. हा,
हा, खायला नाही काही. काय नुसते ना ना नावाला शेत आहे.
सरकार शेतकऱ्याच्या बाजूने ना.
हा.
थांबा तुम्ही, थांबा ना.
<laughs>
शेतकऱ्याच्या बाजूचं सरकार आहे.
कशाचं काय दिलं शेतकऱ्याला?
पैसे येतात की दोन हजार मामा?
हा दोन हजार हो
हा
लाकडाला
चार
हा इकडे इकडे बघा, इकडे बघा माझ्याकडे.
लाकडाला पोचते.
दोन हजार रुपये येतात का नाही?
हा.
खुश आहेत का नाही दोन हजारात?
काय खुश आहे?
हा
हा पाचशे रुपये महिना, दोन हजार रुपये चार महिन्याचे, काय खुश आहे?
हा हा वाट लागली शेतकऱ्याची.
सगळी वाट लागली पुरी शेतकऱ्याची, पुरीची वाट लावली. काय ठेवलं?
बरं काय आता काय ठरलंय? loksabha जवळ आली, pankja munde का bajrang sonavne?
काही नाही आमचं.
दोघं नाही, मग कोण?
मनाला जे येईन तेव्हा तेव्हा बघू. आता काय सांगायचं होय, जे गेलं <laughs>
माणूस बघितलाय का नाही? बदल करायचा का तेच सरकार ठेवायचं?
मला काहीच कळत नाही तेवढं.
तर असं आहे, गावखेड्यातले शेतकरी जे असतात ना ते बोलून दाखवत नाहीत खरं तर. म्हणजे एक दबाव नसतो कोणावर, पण एक कशाला बोलायचं बाबा, आपल्याला काय पडलंय, राजकारण एक दिवसाचं आहे, आपल्याला काय करायचंय. शेतकरी वर्ग त्यामुळे जास्त बोलत नाही, परंतु खरी लढाई ही शेतकऱ्याची आज. आणि इलेक्शन म्हणलं की शेतकऱ्यांनी आवर्जून मतदान केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांनी आपली भूमिका बजावली पाहिजे आणि शेतकरी कोणाच्या बाजूने ते पण स्पष्ट केलं पाहिजे, कारण देशच शेतकऱ्याच्या जीवावर चालतो.
हम्म.
कोणाच्या जीवावर चालतो काका?
शेतकऱ्याच्या जीवावर चालतं, शेतात बी काही येईना ना, हे जनावर येऊ देणार काहीच व्हाय जरा काय हा बुरे जनावर ते.
हा मग शेतकऱ्या शेतकऱ्याचं मतदान महत्वाचं आहे का नाही? हा तर बघू शकतात शेतकऱ्याच्या भावना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. इकडे अजून काही मंडळी आहेत, त्यांच्या काय भावना जाणून घेणार आहेत. नमस्कार,
त्यांना गुरुजी ते नका.
मला तुमच्यासोबत गप्पा मारायला आलो मी. बरं ते जाऊ द्या, ऐका इलेक्शन जाऊ द्या, इलेक्शनचं सोडून द्या, तुमचं काय चाललंय ते सांगा.
हम्म. आमचं काहीच नाही चाललं, हे बसू नये असं.
तुमच्या काळातलं इलेक्शन आणि आत्ताचं इलेक्शन काय फरक वाटतो तुम्हाला?
हे काय ते सगळं कोणतं इलेक्शन आहे हे? नुसतं घराणेशाही इलेक्शन आहे हे.
हा तिकडे तुमच्याकडे यायला घराणेशाही आहे.
हा मग काय आहे? किती वर्ष झालं एका घरात इलेक्शन?
हा कुठेतरी बदल पाहिजे.
हा किती वर्ष? हा नाही पाहिजे का तुम्हाला? एकाच घरात, तुमच्याच घरामध्ये पिढ्याना पिढ्या तुमच्याच घरामध्ये तर राजकारण चालायचे का? खासदार पाहिजेत का, आमदार पाहिजेत का, मंत्री पाहिजेत का? तुम्हीच पाहिजेत का? तुमच्याच घरात, तुमच्याच घरात पाहिजेत का?
सगळं आलं की तुमच्या म्हणजे काही आलं.
महाराष्ट्रामध्ये दुसरा माणूस नाही का? सगळे जनावर आहेत का? मग दुसऱ्याला नको का कुणाला चान्स?
बरोबर, महत्वाचा पॉईंट आहे.
काय म्हणणं आहे तुमचं सांगा.
नाही बदल पाहिजे कुठेतरी. बरं आता बदल होणार, बदल करायचा आहे हे सरकारने ठरवलंय, पण बदल करायचा आहे तर बदल करताना चाळीस उमेदवार आहेत पुढं.
पाहिजे असू द्या ना,
कोण मग कोणाला बदल कसा करणार?
त्यांचं न
वंचित का आघाडी का अपक्ष का?
जे जे आपल्या बदल करायचा ना तर तो होईल ना बदल.
हम्म pankja munde म्हणतात बदल केलाय, प्रीतमच्या जागेवर मी आले.
किती वर्ष त्या घरात, किती वर्ष राजकारण आहे? वडील किती वर्ष होते, किती वर्ष आमदार होते, किती वर्ष मंत्री होते, किती वर्ष खासदार होते?
हा हा
पंकजा किती वर्षे आमदार होती, किती वर्षे मंद मंत्री होती, हम्म तिची बहीण किती वर्षे खासदार होती.
हा हा आता बदल झाला पाहिजे थोडं.
महाराष्ट्रात माणूस आहे का जनावर आहेत, मला ह्याचं उत्तर तुम्ही द्या.
सगळे माणसं आहेत,
माणसं आहेत ना, मग दुसऱ्याला नको का काही?
सत्ता एकाच घरात
दुसऱ्याला काही आशा नाही का? सांगा ना.
शंभर टक्के असायला पाहिजे, आशा आहेत सगळ्यांना, बदल केला पाहिजे.
मग तेच म्हणतो मी. मग घराण्याशाही नाही पाहिजे मला एवढं.
तर बघू शकतायत बद घराणेशाही नाही पाहिजे.
हा, नाही पाहिजे, नाही पाहिजे घराण्याशाही.
तर पण एकीकडे म्हणतात पवार कुटुंबात बी घराणेशाही चालली,
कुठं कुठं सगळं फुटले, कोण कुठं फुटलं, कोण कुठं घराणेशाही राहिली त्यांच्यात?
फुटलं फुटलं सगळं.
हा, मग काय राहिले त्यांच्यात?
पण फुटले तरी सगळे नेते आहेत की घरात, उपमुख्यमंत्री घरात आहे,
कोण कोण काय त्यांच्यापाशी कोण आहे?
त्यांच्याजवळ सुप्रिया कोणीच नाही, मुलगी.
मुलीशिवाय कोण आहे? मग संपला त्यांचा विषय, संपला त्यांचा विषयच घ्यायचं काम नाही, राहिलीच नाही त्यांची.
आता घराणेशाही राहिलीच नाही कुठे पुढे गेला.
असे काही लोक आहेत त्यांच्याकडे की त्यांनी वरी आणलं त्यांना, त्यांना मोठं केलं त्यांना, आ आणि शेवटी मोठं करून खूप मोठे पैसे कमवले, खूप मोठे करोडपती अब्जपती झाले आणि त्यांना त्यांना धोका देते, धोका देतेत का नाही?
हा हा नंतर सोडून दिलं,
द्यायला पाहिजे का? तुम्ही सांगा.
नाही द्यायला पाहिजे, नाही द्यायला पाहिजे.
हा, मग त्यांचं काय चुकलं?
बरोबर
पवार साहेबांचं काय चुकलं?
बरोबर. तर या भावना आहेत गावकऱ्यांच्या, बघू शकतात. अजून इकडे काही मंडळी आहेत. काय वाटतं एकंदरीत लोकसभा निवडणुकीत कोण व्हायला पाहिजे खासदार, बीडचा खासदार कोण?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा. का बरं?
अहो, आतापर्यंत दहा वर्ष पं- प्रीतम मुंडे खासदार होते.
हम्म
एक ब्र शब्द आणि एक रुपयाही निधी त्यांनी एक रुपया सुद्धा निधी बीड जिल्ह्यासाठी खर्च केला नाही. पूर्ण निधी वा- वापस गेला.
हा
इतकी निष्क्रिय खासदार भारतामधली एक नंबर आहे.
हा
हा, आता इथं त्यांचा जिल्हा परिषद मेंबर एक रुपयाचा निधी इथं त्यांनी खर्च केला नाही पाच वर्षामध्ये, कशी चक्कर मारली नाही.
हा बर बर
आणि मराठा आरक्षणाबद्दल एक शब्द सुद्धा त्यांनी चक्कर काढला नाही.
बर
प्रीतम मुंडे असो किंवा pankja munde असो, धन बजरंग बाप्पा सोनवणे फिक्स खासदार.
तर काय मग यावेळेस कोण खासदार कोण ठरलं असं?
हा, आमच्या गावात बत्तीसशे तेहतीसशे मतदान आहे.
किती मतदान इथं गावात, किती मतदान? बरं, तीन हजार प्लस मतदान आहे.
हा हा
किती मतदान होईल बजरंग बाप्पाला असं वाटतं?
बजरंग बाप्पा अडीच हजाराच्या पुढे मतदान होणार. आठ.
अडीच हजाराच्या पुढं.
हा, मागच्या वेळेस प्रीतम ताईला पाचशे सहाशे मताची इथून लीड होती.
मागच्या वेळेस कसं झालं होतं? मागच्या लोकसभेत लीड होती, त्यावेळेस लीड नसणार आहे
हा, यावेळेस नाही. यावेळेस ओनली बजरंग बाप्पा सोनवणे.
One side.
हा, रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी.
तर बघू शकताय काय वाटतं कोण होईल खासदार?
बजरंग बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं कोण होईल खासदार? कोण, बजरंग बाप्पा की pankja munde?
बजरंग बाप्पा सोनवणे असं लाजायचं नाही, जे मराठी तोंड धरायचं.
कोण कोण बजरंग बाप्पा की पंकजा मुंडे? नाव सांगा कोण?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. बर, बघू शकता इकडे सगळे बजरंग बाप्पा म्हणतात. काय वाटतं तुम्हाला?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. तर पालीमध्ये आपण आलेलो आहेत आणि लोकांच्या अ, शेतकऱ्यांच्या गावकऱ्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. पाली या गावामध्ये मागच्या वेळेस प्रीतमताई यांना पाच पाचशे मताची लीड होती. तीन हजार मतदान आहे, तीन हजारापैकी दोन हजार मतदान जवळपास त्यांना होतं, पाचशे मताची लीड होती. आणि बाकी जर बघितलं तर आजची जर परिस्थिती आपण बघितली तर आज बजरंग बाप्पा सोनवणे यांना या ठिकाणी अ, प्रचंड लीड भेटेल असं वातावरण तयार झालेलं आहे. अ, जुने जाणके जाणकार जे आहेत राजकारणातले त्यांना आपण विचारतोय, गावखेड्यातले जे वडीलधारी मंडळी असतात त्यांना खरं गावचं राजकारण माहीत असतं, गावगुंडे माहीत असतात. काय नेमका गावाची परिस्थिती एकंदरीत, कोण होणार आहे खासदार यावेळेस?
गावाची परिस्थिती कशी आहे आता इथे हे समाज हा पहिलं तर आरक्षणामुळं हे त्यांचं ध्येय हे झालंय, पण खरं तर या ठिकाणी बीड मतदारसंघातून, बीड जिल्हा मतदारसंघातून मुंडेच निवडून येणार.
हम्म. बीड अं, मुंडेच निवडून येणार. पण इथं कसं आहे, गावातून किती लीड भेटेल?
गावातून चांगलं आहे हो तिला, काय नाही तसं पाहिल्यासारखं पाहिलं गावात तिला गावातून एक हजार मतदान होणार.
हम्म. किती मतदान होईल पालीतून? एक हजार मतदान.
हो, मग दुसरीकडे चाललंय, पण मला काय म्हणायचं, त्याला दहा वाट आहेत ना त्या दोन हजाराला, मला सांगा ना, त्याला दहा वाट आहेत ना, तिला एक हजार भेटलं, तिला दहा हजार, दहा वाट आहेत, दहा मतदार दोन हजार मतदाराला किती मतदार उमेदवार उभा आहेत ते मुंडेच येणार.
पण तीन हजारापैकी दोन हजार मतदान दुसरीकडे झालं ना. हम्म, हम्म, हम्म. बर बर दहा बर बर काय वाटतं बीडमध्ये कोण निवडून येईल? मुंडे निवडून येतील.
हम्म, शंभर टक्के.
मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे सध्या.
आरक्षण मराठ्याचं जरी असला तर मराठ्याला मोदींनी प्रत्येकाला शेतकऱ्याला दोन हजार रुपये चार महिने दिलेत.
हा, पण ते सगळ्यांना दिले शिक्षण.
हा, आणि मला काय म्हणायचे, शेतकऱ्याला सवलत दिली त्यांनी, ज्यांना घर नाही त्यांना आवास योजनेखाली घरं दिले, ज्यांना हागायला जागा नव्हती त्यांनी संडासा दिलेत.
हा हा
मला सांगा, ज्या शेत मजुराला मजुरी करायचं काय अधिकार नव्हता त्याला कारण दिलेत, म्हणून इथं मोदीच येणार.
हम्म मोदी येणार.
हो, आपले मुंडे येणार, मुंडे.
काय वाटतं तुम्हाला कोण येईल? मुंडे, pankja munde. बर, बघू शकताय मोदींकडे बघून इथं मतदान होईल असं म्हणतायत.
हम्म, पंकज.
तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार बीडचा?
मला वाटतं सोनवणे, सोनवणे किंवा वंचित, वंचितचं तर काही येऊ शकत नाही, पण सोनवणे बा.
सोनवणे. सोनवणे.
हा हा.
बर, तर बघू शकताय bajrang sonavne निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे. इकडे मोदींना मानणारा वर्ग आहे, मोदींमुळं अं, देशामध्ये चांगले कामं झालेत असं त्यांचं म्हणणं आहे, त्यामुळे pankja munde निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
अं, इकडे अजून काही मंडळी, काय वाटतं तुम्हाला loksabha निवडणूक जवळ आली, अं, तेरा तारखेला मतदान आहे, काय वाटतं कोणाला करायचं खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. का बरं बजरंग बाप्पा का, पण कशामुळे नेमका? बदल बदल पाहिजे.
बदल पाहिजे, बदल.
हा बदल.
हा.
बर, तर बघू शकताय सगळे इकडं बजरंग बाप्पाचं वातावरण आहे, काही भारतीय जनता पार्टीला मानणारा वर्ग आहे. परंतु जर आज गावखेड्यामध्ये जर गेलो तर पालीसारख्या ठिकाणी ज्या ठिकाणी मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टीला लीड होती अशा ठिकाणी यावेळेस भाजपा मायनस होताना आपल्याला पाहायला मिळते. याचं कारण आहे मराठा आरक्षण आणि शेतकऱ्याचं जे सध्या चालू असलेली परिस्थिती, शेतकऱ्यावर बऱ्याचशा अडचणी आलेल्या आहेत. मग दुष्काळ असेल, पीक विमा न भेटणं किंवा अवकाळी असेल, अशा अनेक गोष्टींमुळे शेतकरी थोडासा नाराज दिसतोय.
चालू सरकारवरती, परंतु तरुण वर्ग जो आहे तो पूर्ण बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीमागे आपल्याला पाहायला मिळतोय. अजून गावातले काही मंडळी त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहेत, सगळ्यांच्या भावना जाणून घेणार आहेत. तर या ठिकाणी बघू शकताय हॉटेल आहे आणि हॉटेलमध्ये सकाळी सकाळी बरेचसे मंडळी आलेले आहेत चहा वगैरे प्यायला, कोणी पेपर वाचतंय, कोणी गप्पा मारतंय. तर आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत. मामा, beed loksabha निवडणूक जवळ आलेली, तेरा तारखेला मतदान आहे, काय चर्चा आहे गावागावात?
गावागावात चर्चा अशी आहे की पाठीमागं दोन वेळेस बी जे पीला मतदान केलं होतं, तर बीड म मतदारसंघातून बी जे पीच्या खासदार प्रीतमताई मुंडे ह्या विजयी झाल्या होत्या.
हां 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 बर.
सतत दहा वर्षामध्ये त्यांनी कसल्याही कामाचा पाठपुरावा केला नाही, शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लावले नाहीत.
हम्म हम्म
मुख्य प्रश्न हा जिल्ह्याचा रेल्वेचा होता, त्याच्यात तसुबरही वाढ केलेली नाही किंवा कसलंच लक्ष घातलं नाही.
हम्म बर. हां
उदाहरण सांगायचं म्हणजे माझा पाली हा मतदारसंघ जिल्हा परिषदेचा आहे.
हां हां हां
आता जिल्हा वरी येळंब गणामध्ये काय केले मला माहीत नाही, परंतु पाली गणामध्ये त्यांनी सिंगल दहा वर्षामध्ये दहा रुपयाचा सुद्धा खर्च केलेला नाही कसल्याच योजनेवर.
बर. मग नाराजी जनता इथलची,
जनता पूर्ण पाली गणातील जनता पूर्ण भाजपवर नाराज आहे.
कोणाला करायचं खासदार मग यावेळेस?
खासदार म्हणून आता नवीन चेहरा पाहू, बजरंग बाप्पा सोनवणे काय करतात ते पाहू. लोकांच्या मनात माणूस वाज तुतारी वाजवणारा माणूस हे लोकांच्या मनात आता ठरलेलं आहे.
गावखेड्यातल्या भावना, कोणाला करायचं खासदार मामा यावेळेस?
बघा, सतत जर एकच सत्ता राहिली तर काय हुकुमशाही निर्माण होते, म्हणून सत्ता परिवर्तन पाहिजे.
हा हा
किमान केंद्रात तरी सत्ता परिवर्तन झालं पाहिजे असं माझं. आता हे युवकांचे चेहरे बघा कसे उदासीन आहेत. अहो किती वर्ष झालं लोकांना नोकऱ्या नाहीत, सर्व बेकारी वाढली, महागाई वाढली, याच्यामध्ये काय बदल होणं अपेक्षित आहे किंवा नाही हे आपण सर्व जनतेने ठरवायचे. म्हणून सतत सतत एक सत्ता ही पाहिजे नाही, सत्तेमध्ये परिवर्तन होणं आवश्यक आहे असं माझं मत आहे.
बरं, आता बीडचा खासदार कोण मग, बजरंग बाप्पा की पंकज?
आता मी बरं का बीडचा खासदार कोण होणार ही जनता ठरवणार, कारण जनतेच्या मनामध्ये जे आहे ते हे कुणी बोलून दाखवू शकत नाही.
हम्म हम्म पण कुठेतरी बदलाचं वारं वाहत आहे,
तर जनतेच्या नाही नाही आता ह्या आता पाहतोच आपण सर्वीकडे बदलाचं वारं तर दिसतंय.
तर एकंदरीत बदलाचं वारं या ठिकाणी आपल्याला लक्षात येतंय. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं कोण होईल खासदार यावेळेस?
ते खासदाराचं नक्की सांगता येणार नाही, पण पण फाईट तुल्यबळ होईल, तुल्यबळ होईल.
पण बदल होईल. हा हा
रिझल्ट जनता देणार आहे. त्यामुळं आज तगडे, हां हां बिलकुल बिलकुल.
तगडी फाईट आहे एक, पण बाकीचे म्हणतात एकतर्फी होणार आहे, भाजपला पाठबळ मिळालंय, सगळे नेते सोबत आहेत.
नाही नाही, जे सुरुवात सुरु सुरुवात सुरुवात सुरुवातीला जे वाटत होतं एकतर्फी निवडणूक होणार आहे, एकतर्फी होणार आहे, परंतु जसे उमेदवार इतर पक्षांचे आले, ते उमेदवार आल्यानंतर चित्र बदललं.
हा हा हा
मग हे फाईट आता टफ आहे. म्हणजे
आपण टप कशी होणार, सगळे नेते भाजप सोबत आहेत.
हं?
भाजपसोबत जरी असले तर जनता तर पाहिजे ना.
जनता सोबत नाहीये.
<laughs> जनता तर पाहिजे ना.
तर या ठिकाणी आपण बघू शकतोय, आज आपण पालीमध्ये आलो होतो आणि पालीकरांच्या भावना काय आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. beed loksabha निवडणुकीमध्ये नेमकं खासदार म्हणून कोणाला पाठवणार आहेत हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला आहे. या परिसरामध्ये bajrang sonavne यांची हवा आपल्याला पाहायला मिळते. बीडचा खासदार कोण याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशा एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.